रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यात गौरीचे उत्साही आणि भक्तिमय वातावरणात आगमन. वरवठणे नागोठणे येथे महिलांनी गौरीचे मोठ्या श्रद्धेने केले पूजन. श्रीगणेशाचे आगमन झाल्यानंतर काही दिवसातच गौरीचे आगमन घरोघरी होते. गौरीपूजन किंवा महालक्ष्मीपूजन हे भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचे व्रत मानण्यात आले आहे. गौरीपूजन हा महाराष्ट्रातील खास सण मानला जातो. याला महालक्ष्मीपूजन असेही म्हटले जाते. रायगड जिल्ह्यात गौरीचे उत्साही आणि भक्तिमय वातावरणात आगमन झाले. यावेळी निसर्गातील विविध फुल, पान आणि पारंपरिक पद्धतीने वरवठणे नागोठणे येथे महिलांनी गौरीचे मोठ्या श्रद्धेने पूजन केले. यावेळी महिलांनी गाणी गाऊन गौरीला मनोभावे पूजले.
ताई, काय सांगाल, आज सगळ्या महिला युवती या ठिकाणी पूजा करतायत, नेमकी कशी पूजा असते? कोकणातली सर्वात अ, महत्त्वाचं आणि लोकप्रिय हे पूजन गौरी पूजन मानलं जातं, काय सांगाल?
आम्ही आता इथून म्हणजे ह्या मालावरून गवर घरी नेणार आणि घरी नेल्यावर पाळण्यात झुलवणार.
हं, हं.
म्हणजे ते आमची गावठी कोकणी गाणी असतात, ती गाणी गाऊन गवर पाळण्यात झुलवणार आणि मग नंतर गवर म्हणजे मकरात ब हे करून बसून नैवेद्य वगैरे ठेवून आरती वगैरे करून पूर्ण पूजा करणार.
हं. पूजा करतात. ओके, बोला.
घाटावर नाये गौरी ग, पाली विश्रामागे ग, घाटावर नाये गौरी ग.
घाटावर नाये गौरी ग, पाली शहरा मागे ग, घाटावर नाये गौरी ग.
पालीच पुसती ग, हे काय वाणी व्यापारी, पालीच पुसती ग.
पालीच पुसती ग, हे काय वाणी पारी, पालीच पुसती ग.
का गौरी एकली ग, संगनाथ शंकर भरतारू, का गौरी एकली ग.
का गौरी एकली ग, संगाय बाण्या मुलारी का गौरी एकली ग.
ते गेले राहुली ग, त्यांचे जाटांचा भारू ते गेले राहुली ग.
ते गेले राहुली ग, त्यांच्या जटांचा भारू ते गेले राहुली ग.
पालिसी ये गौरी ग, लागोटना इसरा मागे ग, पालिसी ये गौरी ग.
पालीची ये गौरी ग, नागोठण्या इसरा मागे ग, पालीची ये गौरी ग.
पालीच पुसती ग, हे काय कासार सोनारू पालीच पुसती ग.
पालीच पुसती ग, हे काय कासर सोनारू पालीच पुसती ग.
का गौरी एकली ग, संगनाय धीर भरतारू का गौरी एकली ग.
का गौरी एकली ग, संगाय धीर भरतारू का गौरी एकली ग.
ते गेले राहुली ग, त्यांचे जाटांचा भारू ते गेले राहुली ग.
ते गेले राहुली ग, त्यांच्या जटांचा भारू ते गेले राहुली ग.
नागोटण्यासी ये गौरी ग, वरवटण्या इसरा मागे ग, नागोटण्यासी ये गौरी ग.
नागोठण्याशी ये गौरी ग, वरवटण्या विश्रामा गे ग, नागोठण्याशी ये गौरी ग.
वरवटण्याच पुसती ग, हे काय खोतू पाटीलू वरवटण्याच पुसती ग.
वरवटण्याच पुसती ग, हे काय खोतू पाटलू वरवटण्याच पुसती ग.
का गौरी एकली ग, संगनाय धीर भरतारू का गौरी एकली ग.
का गौरी एकली ग, संगणाय वीर भरतारू का गौरी एकली ग.
ते गेले राहुली ग, त्यांचे जटांचा भारू ते गेले राहुली ग.
ते गेले राहुली ग, त्यांच्या जटांचा मारू ते गेले राहुली ग.